हाफ पॅन्टवरती टी शर्ट आणि त्यावर ओढणी, ही कोणती नवीन फॅशन आली ग? या विषयाकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या हेअर केअर रुटीनबद्दल सांगणार आहे. मला बरेचसे कमेंट आले की ताई तुझ्या हेअरबद्दल सांग, खूप छान आहेत, मोठे आहेत. तर मंडळी तुम्हाला त्यासाठी ना प्रोफाईल खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करावं लागेल. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती व्यवस्थित सविस्तर सांगितलेली आहे. आता आपण विषयाकडे वळूया. मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता. फार प्रामाणिकपणे मी माझा मॉर्निंगचा रुटीन शेअर केला होता. मी माझ्या बाळाला सकाळी घाईगडबडीमध्ये कसं पाठवत असते शाळेमध्ये. त्यावर मला एक कमेंट आली होती की हाफ पॅन्ट टी शर्ट आणि त्यावर ओढणी, आणि हा ओढणी इतका मोठा मुद्दा बनला की लोकांना माझ्या शॉर्ट पॅन्ट किंवा टी शर्टचा इश्यू नसून तर मी टी शर्ट आणि त्याच्यावरती ओढणी घेतली ह्याचा मुद्दा झाला. एका हेट कमेंटमुळे माझा प्रोफाईल तर व्हायरल झालाच झाला, पण माझ्या 10 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी माझ्या प्रोफाईलला लाईक केलं आहे, तर ह्याचा मला आनंद आहे. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतंय की तिरस्कार करणाऱ्या आणि हेट कमेंट करणाऱ्या फक्त आणि फक्त बायकाच होत्या. तर एक बाई दुसऱ्या बाईचं यश पचवू शकत नाही हे माझ्या कमेंट बॉक्सने मला आज पुन्हा एक